हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण भगर करणार आहोत. सर्वांना पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज बैल पोळ्यानिमित्त उपास आहे. श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार, पाचवा. त्यासाठी मी भगर, साबुदाणा थोडासा भिजवून घेतलेला आहे. शेंगदाण्याचं कूट, मिरची, जिरे, शेंगदाणे थोडेसे भाजून आणि बटाटा मी चिरून घेतलेला आहे. आता आपण गॅसवरती पातेलं ठेवू, तेल गरम कराय. हे पहा, आपण गॅसवरती तेल ठेवलेलं आहे. चेक करू तेल गरम झाले का. हे पहा, आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण जिरे टाकून घेऊ. हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, शेंगदाणे आपण आधीच भाजून घेतलेले असल्याने तेलात जास्त वेळ भाजायची गरज नाही पडणार. हे आलू चिरून घेतलेले ते टाकून घेऊ. आता आपण पाणी ओतू. शेंगदाण्याचं कूट, सेंधा नमक, ला उकळी आल्यानंतर आपण भगर धुवून घेऊन टाकूत मग. हे पहा, मस्तपैकी उकळी आलेली आहे. आपण हे भगर आणि शाबू धुवून घेतलेला आहे, आता टाकून घेऊ त्याच्यात. मस्त झाकण ठेवून 2-3 मिनिट शिजवून घेऊत. हे पहा, आपला भगर मस्तपैकी शिजत आहे. आणखीन आपण 1 मिनिट शिजवून घेऊ. हे पहा, आपली भगर मस्तपैकी शिजलेली आहे. आपण आता गॅस बंद करून घेऊ. हे पहा, मस्तपैकी आपली भगर शिजलेली आहे, छान झाली. अशा पद्धतीने तुम्ही पण करून बघा. भगर शिजवताना थोडासा शाबू 2 मिनिट भिजू घालून टाका, खूप छान लागते भगर. आज आहे बैलपोळा, तर आमच्या घरात सर्वांनाच उपास आहे, त्यासाठी भगर केलेली आहे सर्वांना. आणि श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार, पाचवा. पुरणपोळीचा स्वयंपाक, कटाची आमटी याचा व्हिडिओ उद्याला येईल तुम्हाला.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेत हे नक्की कमेंटमध्ये करून सांगा. तुमच्या सपोर्टची गरज आहे यूट्यूब फॅमिली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.